शहरातील बेशिस्त रिक्षाचालकांवर विशेष मोहिमेअंतर्गत सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या 30 बेशिस्त रिक्षाचालकांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. सातपूर पोलिसांनी 30 रिक्षांचे कागदपत्रे, फिटनेस प्रमाणपत्र नसल्याने ताब्यात घेतलेले आहेत. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या रिक्षाचालकांवर पोलिसांनी स्टिंग ऑपरेशनद्वारे कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या रिक्षाचालकांवर कारवाई करण्यासाठी सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत नाकाबंदी करण्यात आली आहे.
ज्यांच्या गाड्या राहतील ते, ज्यांच्या गाड्यांचे कागदपत्र आहे त्यांना आम्ही सोडू. हां, आलं लक्षात? तर ही मुजोरी वगैरे ना करायची नाही सध्या. आलं का लक्षात? सध्या नाही, कधीच नाही करायची. हां, आणि जे आगाऊपणा करणार असेल ना त्यांनाही सांगून द्यायचं, नाही तर मग याच्यानंतर गाड्या दिसणार नाही मग रिक्षा तुम्हाला बस पण दिसतील मग सगळीकडे. आलं का लक्षात? हा, आम्ही मग मनपाला सांगून जास्तीत जास्त बसेस आम्ही हे करून रस्त्यावर धावायला लावू. आलं का लक्षात?
या मोहिमेअंतर्गत दिवसभर रिक्षांची तपासणी करण्यात आली. या मोहिमेत वाहतूक विभागाचे कर्मचारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी सहभागी झाले होते. बेशिस्त रिक्षाचालक, विना लायसन्स, विना बॅच रिक्षाचालक, विना परमिट रिक्षा, ॲपे रिक्षा, मुदतबाह्य रिक्षा, विना रजिस्ट्रेशन ओला, उबेर टॅक्सीसह RTO, वाहतूक शाखा, पोलीस ठाणे यांच्या संयुक्त मोहिमेअंतर्गत कारवाई केली जाणार आहे. शहरात पोलीस मोठ्या संख्येनं रिक्षाचालकांवर कारवाई करण्यात सुरू करण्यात आल्याने रिक्षा चालकांचे धाबे दणाणले आहेत. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.